आता घरी कोण आहे?
घरी आता कोण आहे? मोठा पोरगा आहे.
मग ते काय करत नाही?
तो काय करणार, माझे पैसे चोरले त्यांनी, मोबाईल चोरला सॅमसंगचा 8,000चा.
सूनबाई वगैरे कोण नाही?
सुनबाई आहे पण ती काय तिच्या बघते ना, ती गॅस बंद करून जाते.
अच्छा.
आंघोळी करायची वांदे करते, पूजा करायची वांदे करते.
तुम्ही कुठे बैठकीला कुठे जाता?
आता नाहीच नाही. बालभक्ती बैठकीला जेजेला जातो.
अच्छा.
कुलाब्याला आहे ना, तिकडे गल्ल्या गल्ल्या आहे ना, ते चुकलं 2-3 वखत तर मला तर तुम्ही जवळ करा. जवळ कुठे करणार आता? तो 12 पोरांच्या जाऊन बसतो रविवारी 8 वाजता. रविवारी इथे मग इथे हे जातात.
हा, जेवण असतं.
हा, मग तिथे ते घ्यायला येतो, बैठक सुटतात 9ला बैठक सुटते.
बरोबर.
केला बिल नेण्याला येतो मी इकडे दर रविवारी.
जाऊ दे, जेवा तुम्ही आता खाऊन काहीतरी.
भजी घ्या ना 20 रुपयाची, पोट भरणार, भजीने पोट भरणार.
अच्छा. खावा. हां. ओके.
मी काय खोटं बोलणारे नाही का दारू पिणारे नाही.
बरोबर.
संत संघार करणारे माणूस आहेत, सद्गुरूचं वाचणारे आहेत, दासबोध वाचणारे आहेत, मानसोक वाचणारे आहेत. माझ्या घरात स्वतःच्या घरात बैठक.
हां.
मी धंदा बिंदा कशाला करतो मध्ये खोटा बोलत नाही. फक्त पूजा माझ्या घरात झाली पाहिजे वर्षांनी. बायलोक मला पैसे येतात, त्यांचं नाव लिहितो, बोल ह्यांची पूजा आहे, मग मला पूजा भेटते. मला पैसे कमायची हौस नाही कधीच.
चालेल सर.
83ला मला बैठक भेटली आहे. 83ला मी दर्ग्यामध्ये बांधलेला होतो, बायको होती, संशय घ्यायचो. 10 वर्ष झालेला, लग्न झालेला 10 वर्ष झालं.
तुम्ही समाज कुठला तुमचा?
हा आगरी
अगदी अच्छा.
संशय घ्यायचा वेडा होतो मी. समर्थाने मला वाचवला, नवीन जन्म दिलेला आहे.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ नाही, समर्थ रामदास.
रामदास एकच आहेत सगळे, सगळे स्वामी एकच.
पण आमच्या कसं आहे माहिती आहे, व्यसन नसतं आमच्यात आणि वागणं आपलं चांगलं पाहिजे जरा.